नमस्कार, मी Bhumika Thombre आणि तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत या व्हिडिओमध्ये की पॉझिटिव्ह कसं राहायचं आणि पॉझिटिव्ह राहायची सुरुवात आपण कुठून करायची. सो तुम्हाला तर माहितीच आहे की जेव्हा आपण पॉझिटिव्ह असतो तेव्हा आपली फ्रिक्वेन्सी हाय असते आणि जेवढी आपली फ्रिक्वेन्सी हाय असते तेवढं आपलं व्हायब्रेशन हाय असतं आणि जेव्हा आपलं व्हायब्रेशन हाय असतं तेव्हा आपलं मॅनिफेस्टेशन फास्ट होतं. सो या ज्या गोष्टी आहेत ह्या एकमेकांवर डिपेंड करतात, म्हणजे फ्रिक्वेन्सी, व्हायब्रेशन, मॅनिफेस्टेशन हे एकमेकांवर फार डिपेंड करतं, पण त्यासाठी तुम्हाला पॉझिटिव्ह असणं गरजेचं आहे. जेवढं तुम्ही पॉझिटिव्ह तेवढी तुमची हाय फ्रिक्वेन्सी आणि जेवढी तुमची हाय फ्रिक्वेन्सी तेवढे तुमचे हाय व्हायब्रेशन आणि जेवढे हाय व्हायब्रेशन तेवढं फास्ट मॅनिफेस्टेशन. सो पण बऱ्याच लोकांचे प्रश्न असतात की आम्ही पॉझिटिव्ह राहू शकत नाही. तर मी सुद्धा तुम्हाला सांगेन की होतं असं कधी कधी की आपण पॉझिटिव्ह राहायचा प्रयत्न करतो, पण आपल्याला पॉझिटिव्ह राहताना बऱ्याच वेळेला फार डिफिकल्ट जातं, कारण का आपल्या भोवती आजूबाजूला परिसरामध्ये अशी लोकं असतात जी कंटिन्युअस निगेटिव्ह बोलत असतात, त्यांची स्वतःची फ्रिक्वेन्सी खूप लो असते आणि आपल्या बाजूला म्हणजे आपल्या घरची लोकं असू शकतात, ऑफिसमधली लोकं असू शकतात, सतत जर कोण निगेटिव्ह पण बोलत असेल आणि ते निगेटिव्ह शब्द जेव्हा आपल्या कानावर पडतात तेव्हा आपली फ्रिक्वेन्सी डाऊन होते, कारण त्या लोकांची फ्रिक्वेन्सी खूप डाऊन असते. जेव्हा आपण घरामध्ये जातो त्या घरामधल्या लोकांची पण फ्रिक्वेन्सी डाऊन असेल आणि सतत निगेटिव्ह बोलत असेल तरी आपली फ्रिक्वेन्सी खूप डाऊन होते. सो जर तुम्हाला पॉझिटिव्ह राहायचे असेल तर पहिला तुम्हाला सुरुवात तुमच्या घरापासून करायचं आहे. आता घरापासून का, तर घरामध्ये सुद्धा निगेटिव्ह एनर्जीज असतात. आता आणि त्या कशा क्लीन करायच्या, म्हणजे आपण जे आपल्या घरामध्ये बघतो तर आपल्या घरामध्ये अनवॉन्टेड सामान खूप असतं आणि भरपूर सारा क्लटर असतो, जे म्हणजे भरपूर सगळ्या चादरी पूर्ण म्हणजे पूर्ण मेसी असतं, किचन तुमचं मेसी असतं, बसायच्या जागा तुमच्या क्लीन नसतात, जिकडे तुम्ही वावरता सारख्या गोष्टी त्या क्लीन नसतात. जर तुम्ही नको असलेल्या गोष्टी तुमच्या घरामध्ये ठेवताय, तुमच्या कपाटामध्ये सुद्धा तुम्ही जे इतक्या वर्षाचे कपडे ठेवून दिलेले असतात जे तुम्ही वापरत नाही, नको असलेले प्रोडक्ट, जे काही गोष्टी असतात जर तुम्ही त्या वापरत नाही तर ते प्रोडक्ट जे आहेत ते काय झालं, त्यांची एनर्जी ही डेड एनर्जी झाली आणि ती जी एनर्जी आहे ही तुमच्या घरामध्ये कंटिन्युअस पसरत असते आणि त्यामुळे तुमच्या ज्या फ्रिक्वेन्सी आहेत ह्या डाऊन असतात. जर तुम्ही म्हणजे गरज नसून सुद्धा तुमचे काही जुने मेडिसिन्स असतील ते पण तुम्ही अजूनपर्यंत स्टोअर करून ठेवलेले असतील तर ते सुद्धा बॅड एनर्जीज तुमच्या घरामध्ये पसरवतात आणि त्यामुळे आजारपण वगैरे ह्या गोष्टी येत असतात आणि सतत आपल्याला डॉक्टर्सच्या काय चक्कर लावावे लागत असतात. सो हे कारण असतं की जेव्हा आपण आपल्या घरामध्ये अस्ताव्यस्तपणा म्हणजे सगळ्या गोष्टी अशा ठेवून दिलेल्या असतात, क्लीननेस नसतो आपल्या घरामध्ये, तेव्हा अशा बॅड एनर्जीज ज्या आहेत ह्या घराच्या वातावरणावर पसरलेल्या असतात आणि त्याचा जो इफेक्ट आहे हा आपल्या बॉडीवर पडत असतो, आपल्या माइंडसेटवर पडत असतो आणि त्यामुळे आपली फ्रिक्वेन्सी ही डाऊन राहत असते आणि आपण सतत कितीही ट्राय केलं पॉझिटिव्ह राहायचं तरी आपण निगेटिव्ह राहत असतो. तर पहिला म्हणजे तुम्ही तुमच्या घरामध्ये जो काही क्लटर आहे तो काढून टाका. जेवढं सामान तुम्हाला नको आहे, जे कपडे असू दे, जरी तुमच्या घरामध्ये तुम्ही नको असलेली भांडी पण ठेवली असेल जुनी, ज्या तुम्ही वापरत नाही, ती पण काढून ठेवा. तुम्ही ज्या ठिकाणी झोपतात, वावरतात, तिकडे तो जो बेड आहे तो नेहमी क्लीन ठेवत जा, प्रॉपर त्याला सेट करून ठेवत जा, चादरींच्या घड्या घालून ठेवत जा. कारण अशा जेव्हा आपण घरामध्ये जातो किंवा आपण ज्या घरामध्ये राहतो, जर ते घर प्रसन्न नसेल तर मग तुम्हाला तसेच इफेक्ट तुमच्या मॅनिफेस्टेशन किंवा तुमचे जे काही तुम्ही गोष्टी अट्रॅक्ट करायचा प्रयत्न करतायत त्याच्यामध्ये अडथळे घालतात. आणि सर्वात इम्पॉर्टंट तुम्हाला पण माहिती असेल की आपण म्हणतो ना की जे घर स्वच्छ असतं त्या घरामध्ये लक्ष्मीचा वास असतो. सो जेव्हा तुमचं घर स्वच्छ तेवढंच ते प्रसन्न, तेवढंच पॉझिटिव्हिटी आणि तेव्हाच तुमच्या घरामध्ये लक्ष्मीचा वास राहणार आणि तेव्हाच तुमचीसुद्धा ग्रोथ होणार. सो जेव्हा तुमची ग्रोथ होणार तेव्हा बऱ्याच सगळ्या गोष्टी तुम्ही मॅनिफेस्ट करणार. सो जर तुमचं किचनसुद्धा, ज्या किचनमध्ये तुम्ही जेवण बनवतात आणि अन्न हे पूर्ण ब्रह्म म्हणतो आपण, सो ज्या घरामध्ये तुम्ही जेवण वगैरे बनवतात आणि तिकडची जागा जर क्लीन नसेल तर ते जे तुम्ही फूड कन्झ्युम करता तर विचार करा त्याच्यामध्ये पण कुठली एनर्जी असेल आणि ती तुमच्या बॉडीमध्ये गेल्यावर काय करत असेल. सो तुमचं किचन पण स्वच्छ ठेवत जा आणि बाथरूमसुद्धा हे नेहमी क्लीन हवं, कारण आपण तिथे अंघोळ करतो तेव्हा जे पाणी आपण डोक्यावरून घेतो ते आपली बॉडी क्लीन करते, म्हणजे पाणी हे Negativity तुमची काढून टाकते. सो आपले घरातले प्रत्येक जण बाथरूममध्ये ज्या जातात, अंघोळ करतात, त्या त्या लोकांची पूर्ण एनर्जी आहे ती त्या बाथरूममध्ये स्टोअर झालेली असते. सो जर तुमचं बाथरूम क्लीन असेल, बाथरूम नेहमी क्लीन ठेवाल तर तेवढीच तिथे Positive energy राहते आणि तेवढाच इफेक्ट तुम्हालासुद्धा चांगला मिळेल. मी पर्सनलीसुद्धा प्रत्येक संडेला, म्हणजे कितीही हाऊस हेल्प असू दे, काहीसुद्धा असू दे, पण मी स्वच्छतेकडे पूर्णपणे लक्ष देते. मला पूर्ण म्हणजे मी जिथे आमच्या, जर तुम्ही कधीही घरामध्ये आला तर बघाल की माझं घर पूर्णपणे स्वच्छ असतं, सगळ्या गोष्टी प्रॉपर त्या ठिकाणी असतात, कुठेही तुम्हाला म्हणजे असं कुठेही कुठलंही सामान ठेवलेलं दिसणार नाही, सगळं सामान त्याच त्याच प्रॉपर जागेवर असतं, स्वच्छ असतं. बाथरूमसुद्धा मी स्वतः पर्सनली लक्ष देते, कारण जेवढं तुम्ही स्वतः गोष्टी स्वच्छ ठेवणार तेवढं तुम्ही प्रसन्न राहाल, तेवढी तुमची Positive energy तेवढीच तुमची वाढलेली असेल. आणि जेव्हा तुम्ही पॉझिटिव्ह असाल तेव्हा तुमची ग्रोथसुद्धा होते, तेवढं तुमचे व्हायब्रेशन हाय असतात. सो ही जी सुरुवात आहे ही तुम्हाला तुमच्या घरापासून करायची आहे. पहिला तुमच्या घरामधले नको असलेलं सामान जे क्लटर आहे ते काढून ठेवा, घर स्वच्छ ठेवा, जागेवर व्यवस्थित सामान लावा. इनफॅक्ट जर मी कधी आम्ही घराच्या बाहेरसुद्धा कुठे पूर्ण फॅमिली पण जात असेल, सो आम्ही आमचं घर पूर्णपणे व्यवस्थित लावून जातो. कारण जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये येतात आणि जर तुमचं घर पूर्ण मेसी असेल तर तुमची एनर्जी काय होणार, कितीही तुम्ही बाहेर जाऊन हाय व्हायब्रेशन करून आलेला असाल, पॉझिटिव्ह होऊन आलेला असाल, पण घरात आल्यावर काय होणार, पटकन एनर्जी डाऊन होऊन जाणार. त्यामुळे नेहमी घर जेव्हा राहताय तेव्हा पण स्वच्छ ठेवा आणि जेव्हा तुम्ही घराच्या बाहेर कुठे फिरायला जाल तेव्हा पण तुमचं घर स्वच्छ ठेवा. जेव्हा तुम्ही घरामध्ये एंट्री कराल तर तुम्हाला प्रसन्न वाटेल, हवा खेळती वाटेल आणि Positive energy वाटेल आणि तुमचे व्हायब्रेशनसुद्धा हाय राहतील. सतत आपण जर हाय व्हायब्रेशन जी पॉझिटिव्हिटी आहे आपल्याला मेंटेन करायची असेल तर वातावरण हे स्वच्छ हवं, क्लीन हवं, खेळती हवा हवी, खेळता प्रकाश हवा, तेव्हाच तुमचं हाय व्हायब्रेशन राहील आणि ही गोष्ट तुमच्या घरापासून चालू होते. सो जे काही तुमच्या घरामध्ये निगेटिव्ह एनर्जीच्या नको असलेल्या गोष्टी आहेत किंवा नको असलेलं सामान आहे ते पहिला घरामधून काढून टाका. घर हे पॉझिटिव्ह करा, क्लीन करा आणि तुम्ही बघाल, फक्त हे तुम्ही 30 दिवस पण करून बघा की काय इफेक्ट मिळतात तुम्हाला, त्याचे काय चांगले एक्सपिरियन्स तुम्हाला मिळतात, तुम्ही काय फील करताय. जर तुम्हाला एक्सपिरियन्स करायचं असेल तर 30 दिवस फक्त ही गोष्ट करून बघा. जे काही पॉझिटिव्ह इफेक्ट तुम्हाला जे दिसतील हे तुम्हाला ते 30 डेजमध्ये, 30 दिवसांमध्ये त्याचा तुम्हाला एक्सपिरियन्स मिळेल. त्यामुळे ही गोष्ट पहिला तुमच्या घरापासून चालू करा. सो तुम्ही ट्राय करून बघा हे 30 दिवस की त्याचे काय तुम्हाला इफेक्ट मिळतात आणि तुम्ही किती पॉझिटिव्ह राहतायत आणि तुमची काय काय ग्रोथ होते त्या गोष्टीमुळे. सो नक्की ट्राय करा आणि आजचा व्हिडिओमध्ये हे इथपर्यंत. So thank you for watching आणि आपण परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.